सामान्य जनतेचा बुलंद आवाज, Satya police times.
Ravindra Waikar प्रकरण तू नंतर घे ना.
तो ट्रान्सफर दे, चल.
अरे, आम्हाला घ्यायचे, आमच्या बातम्या नाही घेणार.
हा, चल चल, आमच्या अजून गेले. किरीटजी, रवींद्र वायकरांवर ईडीची रेड झाले का?
र रवींद्र वायकरनी जोगेश्वरी येथे जो फाईव्ह स्टार घोटाळा त्यांचे नेते पार्टनर उद्धव ठाकरे यांच्या मदतीने केला, लहान मुलांचं खेळाचं मैदान फोर्जरी चिटिंग करून जुलै दोन हजार एकवीसमध्ये दोन लाख स्क्वेअर फीटचं बांधकाम सुरू केलं.
कसं पाहताय?
शिंदे सरकारने त्यांच्यावर कारवाई केली, एफ आय आर झाला, न्यायालयाने त्याला मान्यता दिली. या संबंधी आधी मुंबई पोलिसांची चौकशी, आता ईडीची चौकशी, छापे सुरू झालेले आहेत. त्याचबरोबर ईडी आणखीन काही प्रकरणाची चौकशी करते असं मी ऐकलं आहे. जे दोन हजार सतरामध्ये नोटबंदीमध्ये ह्याच रवींद्र वायकरचे पार्टनर चंद्रकांत पटेल पुष्पक बुलियनचा एकशे साठ कोटीचा घोटाळा होता. जे अलिबागला एकोणीस बंगलो कोरलईला बांधले गेले त्यात पण वायकर आणि उद्धव ठाकरे. वायकरनी आणखीन काय काय घोटाळे केले हे सगळे या छापेत, या धाडीत बाहेर येणार. आणि वायकरनी उद्धव ठाकरे सरकारच्या काळात किंवा आधी जे जे काही फोर्जरी, चिटिंग, फ्रॉड केले त्या सगळ्यांचा हिशोब येत्या काय आठवड्यात जनतेसमोर मांडला जाणार.
हिंदी.